सांगवा कुठलाही म्हणत नाही, तरी देखील अशा कृत्यामुळे एक मनस्ताप होतो नेत्यांना.
अहो मनस्ताप होतो. तुम्ही काही काही चॅनलवाले बघा, हे अजित पवारांनी असं, अरे अजित पवारांचा काय संबंध आहे? दूर संबंध नाही, फक्त पक्षाचा कार्यकर्ता होता. मग आम्ही काही कार्यकर्ता उलट पत्रकार मित्रांना सगळ्यांना माझ्या ह्याच्याबद्दलचे मतं किती स्पष्ट आहेत, माझे विचार किती स्पष्ट आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मी जर कुणी जवळचा असो लांबचा असो त्याचा विचार आपण करत नाही. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लग्न झालेल्या मुली असतात त्यांच्या बाजूने तर अधिक आपण केलेलं आहे.
दादा, ही बाब गंभीर आहे, बरोबर आहे. काल तुम्ही म्हटलात की लग्नाला जाणं माझा काय दोष आहे. माळेगावच्या सभेत मात्र मी का तिथं हास्य विनोद रंगला. इतकं गंभीर प्रकरण असताना अशा प्रकारे
नाही नाही, एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का? मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाची, मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले? हा, माझा काही संबंध, मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील, कोणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येत, मी लग्नाला नाही जाणार, त्याच्यानंतर समोरची लोक असली त्याला माझा काय दोष आहे?
आपण पण हसलात, कारण व्हिडिओ त्याचा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय, कसपटेंच्या वडिलांना विचारलं की अजित पवार कशा विचाराचे आहेत आणि काय, आणि काल ते माझ्याशीच बोलले. तुम्हाला काय आहे, अजित पवाराच्या शिवाय उद्योग नाही आहे काही, माझा कुठेही संबंध नसताना.
दादा, मुळात असा आहे, अनेक हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता, त्याच्याबद्दल
एक मिनिट, अहो स्पटखत घटना घडली, त्याला माझा काय दोष आहे एक मला सांगा ना. अनेक तुमचा पण दाखवतोय काय नाही, पण अनेक चॅनलवाले दाखवतात, माझा काय संबंध आहे? मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
ती जी मंडळी आज पकडलेली आहे ती सगळी तळेगावमध्ये बिर्याणी खात असताना
नाही, गंभीर प्रकरण आहे.
जे काही असतील, एक मिनिट, का मी पुन्हा सांगितलं, तुम्ही काय करता मीडिया सांगितलेलं होतं की काही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल.
पोलिसांचं फेल्युअर म्हणायचं जात आहे.
आपण ते 3 टीम होत्या, त्या टीम दुप्पट करण्याच्या पण सूचना दिल्या. आणि संदर्भामध्ये पोलीस पण PC पण कोर्टाच्या पुढे नंतर सगळ्या गोष्टी अजून पण आहे. त्यांच्या घरात सून आहे, तिला पण आम्ही डॉक्टर पोलिसांना सांगितलं की तिलाही विचारा की काय नक्की होतं काय नाही. आणि आज मी तर कसपटेंच्या परिवाराला भेटणारच आहे, त्यावेळेस मी त्यांच्याकडनं म्हणजे फोनवर डिटेल बोलता आलं नाही, परंतु जरा वेळ देऊन मी तुम्हाला काय की CMच्या पण सक्त सूचना आहेत, माझ्याही सक्त सूचना आहेत. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हे म्हणजे घटना घडताच कामा नये. मुलींनी एक केलं पाहिजे. माझं मुलींना आव्हान आहे, वधू म्हणून कुठल्या फॅमिलीत जातात की जरा जरी त्यांना डाऊट आला आणि त्यांनी जर तक्रार केली तर ताबडतोब कारवाई त्या ठिकाणी करता येऊ शकते. आणि इथपर्यंतची वेळ तुमच्या माझ्या घरातल्या मुलींच्यावर येणार नाही.